नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
ला अ, हिंदी आहे मराठी? आता कसं आहे, नाग ना भारतातून नागपूरला सर्वात जास्त अप्लिकेशन्स होत आहे सोलारचे, ॲज अ रेसिडेन्शियल कमर्शियल बघाल तर तिकडे नागपूरला टेस्टिंग, नेट मीटर टेस्टिंगसाठी फक्त एकच टेस्टिंग मशीन आहे. सपोज ती खराब झाली तर पूर्ण net meter metering meter test करणं बंद होऊन जाते. ते अ, तेच आपण डिव्हिजन वाईज बघितलं पूर्ण नागपुरात तर जनरेशन मीटरचे टेस्टिंग प्रत्येक डिव्हिजनला आहे, पण नेट मीटरिंगसाठी प्रोव्हिजन फक्त एकच ठिकाणी आहे मानकापूरला. तर ते त्यामुळे काय होत आहे, जे जे एस ओ पी दिलेली आहे एम एस सी डी सी एलनी किंवा एम एन आर ईनी सोलार लावायला, ती खूप वाढल्या गेलेली आहे. कारण की आज मीटर टेस्टिंगला इतके मीटर आल्यामुळे जो सबसिडीला बूस्ट भेटलेला आहे, त्या कारणांमुळे मीटर टेस्ट होऊन यायला एक महिन्याच्या वर लागतोय. म्हणजे फक्त मीटरला तुमचे तीस दिवस क्रॉस होत आहे, त्यानंतर खूप प्रोसिजर प्रोसिजर्स आहे त्याला. तर त्यानंतर सपोज प्रत्येक डिव्हिजनला नेट मीटर टेस्ट झाले तर मॅक्झिमम काम कमी होऊ शकते. म्हणजे जे एस ओ पी आहे पंधरा दिवसाची, तर पंधरा ते वीस दिवसात एका कन्झ्युमरकडे सोलार सिस्टम लावून तो अ, लाभ घेऊ शकतो सोलार सिस्टमचा लवकरात लवकर. सर, हे जे प्रोसेसर आहे ना, ते प्रोसेस एक डिसकंटिन्यू झाली होती. त्याच्यात ते no cost E M I ते फायनान्सवालं होतं, याच्यात असं नाही आहे. पण आता जे पी एम सूर्यघर योजना आलेला आहे, याच्यात खूप सारा बँक टायअप झालेला आहे. त्यांनी दहा ते वीस पर्सेंट डाऊन पेमेंट देऊन ऐंशी पर्सेंटपर्यंत लोन करताय, पाच वर्षापर्यंत करताय, कन्झ्युमरचं सिबिल बघून. त्याच्यात आता अगोदर नॅशनलाइज बँक नव्हत्या, आता सर्व नॅशनलाइज बँक सुद्धा इन्व्हॉल्व्ह झालेल्या आहे याच्यात फायनान्स करायला.
सोलर आणि डिस्कॉम हा खूप टेक्निकल विषय आहे. मागच्या वेळेस दोन अडीच वर्षापूर्वी आम्ही उपोषणाला बसलो होतो आणि त्यावेळेस नेट मीटरिंग म्हणजे आपल्या घरावरती आपण आपली वीज तयार करून ती पहिले आपण वापरणार, एक्सेस वीज आपण डिस्कॉमला परत करणार आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपण वापस घेणार. म्हणजे जसं वस्तू विनिमय पद्धत होती की मी वीज दिली, मी वीजच वापस घेणार. आणि नेट बिलिंग किंवा ग्रॉस बिलिंग याच्यामध्ये असं होतं की मी वापरली, मी तयार केलेली वीज शासन तीन रुपये दहा पैशांनी घेणार आणि त्यांची वीज त्या रेटनी घेणार. त्याच्यासाठी आम्ही आंदोलन केलं होतं, ते आंदोलन सक्सेसफुल झालं आणि नेट मीटरिंग पॉलिसी ही महाराष्ट्रात नाही तर अख्ख्या देशामध्ये अप्लिकेबल झाली की ज्या कन्झ्युमरला नेट मीटर लावायचं आहे त्यांनी नेट मीटरिंगला करा, ज्या कन्झ्युमरला ग्रॉस मीटरिंगला जायचं आहे त्यांनी ग्रॉस मीटरिंगला करा. पॉलिसीबद्दल आजच्या तारखेला सुद्धा कुठेही प्रॉब्लेम नाही आहे. पॉलिसी इम्प्लिमेंटेशनमध्ये प्रॉब्लेम आहे, कारण ही सिस्टम नवी आहे. डिस्कॉम ज्या इन्फ्रास्ट्रक्चर आज आपल्याकडे बनलेलं आहे ते इन्फ्रास्ट्रक्चर या सिस्टमसाठी कधीही अपेक्षित नव्हतं. आज सगळे जुने ट्रान्सफॉर्मर्स आहेत, डिस्कॉमचा स्टाफ खूप मेहनत करतोय. आज जितकं लोड आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटानी इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेड करण्याची गरज आहे. आणि एम एस सी डी सी एलची तारीफ करायला पाहिजे ना आपण.
की सगळ्यात जास्त केसेस या महाराष्ट्रातनं रजिस्टर होतात आहे. त्याच्यामध्येही नागपूरची सु- खास करून आपण तारीफ करायला पाहिजे की सगळ्यात जास्त इन्स्टॉलेशन अख्ख्या महाराष्ट्रामध्ये किंवा इंडियामध्ये, पुऱ्या इंडियामध्ये नागपूरमध्ये झालेले आहेत. आम्ही सिस्टममध्ये काम होत नाही हे म्हणत नाही. आम्ही सिस्टमला अपग्रेड करणे, पॉलिसीला फास्ट मूव्ह करणे, जे एसओपी म्हणतो की आज अडीच अडीच दोन दोन महिन्यापर्यंत मीटर लागत नाही, तर मीटर टेस्टिंग फॅसिलिटीज वाढवल्या तर हे काम फास्ट होईल. सिस्टममध्ये काम होत नाही आहे याच्यावरती एक रुपयाची शंका घेण्याचं काही कारण नाही आहे. सिस्टम अपग्रेड झाली पाहिजे. स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर जी एम एन आर एनी पंधरा दिवसाची ठेवलेली आहे ती पंधरा दिवसात पार पडावी. आजची प्रेस कॉन्फरन्स वेबसाईट चालत नाही आहे आणि त्याच्यामुळे कस्टमरला होणारा त्रास आणि इंटिग्रेटरला होणारा त्रास आणि अडीच अडीच महिन्यापासून कस्टमरनी पैसे दिलेले आहेत ते कुठेतरी अं, ठगावला गेला आहे याच्यावरती आहे.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.